Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुमच्यासोबत पूजा झाल्यानंतरचा vlog शूट करते. म्हणजे पहा, इथे मी खण स्वच्छ धुवून घेतले, त्याला हळदी कुंकू लावलं. त्यानंतर मी आत्ता थंडीमध्ये ज्या भाज्या उगवतात म्हणजे त्यांनाच जास्त मान असतो, सो सगळ्या भाज्या मी इथे खणांमध्ये भरलेल्या आहेत. त्यानंतर एका पंतीमध्ये तिळगुळ ठेवले, घरातल्या देवांचीही पूजा केली छानशी आणि त्यानंतर मी ववसण्यासाठी मंदिरात आले विठ्ठल रुक्मिणीच्या. माझ्या ताटामध्ये मी सगळ्या वस्तू घेऊन आले होते. माझा विडा होता हळदी कुंकवाचा, सो तोही घेऊन आले होते. ववसा आणला होता, दोन खण आणले होते, एक विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात ठेवायचा, त्यांच्या इथून दुसरा घ्यायचा आपल्या ताटात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिळगुळ. सो सगळं घेतलं होतं मी आणि त्यानंतरच मंदिरात आले होते. मंदिरात आल्यानंतर सगळ्यात आधी मी विठ्ठल रुक्मिणीला ववसून घेते. त्यासाठी रुक्मिणीला हळदी कुंकू लावलं, स्वतःलाही हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर मी देवांना ववसलं, तिळगुळ दिलं आणि नमस्कार केला. खरंच खूप छान वाटत होतं हे तुमच्यासोबत शेअर करताना. आजचा हा माझा यूट्यूबच्या जर्नीमधला तिसरा मकर संक्रांतीचा व्हिडिओ आहे. पहिला आणि दुसरा मी ज्यावेळेस पाहिला ना त्यावेळेस मला खरंच खूप भारी वाटत होतं, कारण माझा सगळ्यात पहिला जो व्हिडिओ होता ना त्याच्यातमध्ये मी भरपूर एफर्ट्स दिले होते असं मला वाटतंय, कारण त्यावेळेस मी एकदम परफेक्ट करत होते, पण काही कारणांमुळे काही झालं नाही शक्य. सो चला, प्रयत्न चालू आहेत, तुमचीही साथ आहे असं मला माहिती आहे. सो त्यानंतर इथे लगेचच मी राधाकृष्णाला सुद्धा ववसून घेतलं आणि त्यानंतर मी तिथून बाहेर आले. आणि खरंच आपले हे भारतीय सण आहेत ना, आपल्याला खरंच छान वाटतं. म्हणजे सकाळपासून स्वयंपाक चालू होता, पोळ्यांचा स्वयंपाक असतो, मुलांना सांभाळणं असतं, कारण सुट्ट्या असतात मुलांना अशा सणांच्या दिवसांमध्ये, आणि तरीही आपण इतक्या उत्साहाने एकमेकींना इथे येऊन भेटतो, छान छान नटून येतो आणि एकमेकींना ववसतो, हळदी कुंकू लावतो, गप्पा मारतो. खरंच खूप छान वाटतं आणि वेगवेगळ्या बायकांशी आपली ओळखही होते, म्हणजे ज्यांना आपण बरेच दिवसांपासून पाहिलं नसतं इथे आल्यानंतर त्यांचीही ओळख होते. सो चला, इथे आम्ही बसलो होतो आणि एकमेकींना हळदी कुंकू लावलं, ववसलं, गप्पा मारता मारता आमचं हा कार्यक्रमसुद्धा चालू होता. खरंच खूप छान वाटतंय तुमच्यासोबत हे शेअर करताना सुद्धा मला. ववसून झाल्यानंतर याच लेडीज करून मी ना माझा ववसा म्हणजे विडा जो होता हळदी कुंकवाचा तो घेतला माझ्या पदरात. पण काय करणार, शूटिंग घेताना जी मुलगी शूट घेत होती ना ती तिच्याकडून व्हिडिओ म्हणजे क्लिकच नाही झाला आणि तो पार्ट मिस झाला. पण काही हरकत नाही, जे आहे त्यात समाधानी असावं माणसाने, तरच आयुष्यात माणूस सुखी राहू शकतो, बरोबर की नाही? चला, सगळं काही तुमच्यासोबत शेअर करताना मलाच इतका आनंद होतोय तितकाच तुम्हाला माझे व्हिडिओ पाहून होतो का नाही मला कमेंटद्वारे कळवत जा, कारण तुम्ही केलेल्या कमेंट्समधूनच मला कळेल की माझ्या व्हिडिओजमध्ये अजून किती इम्प्रूव्हमेंट करायची आहे, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओज जास्त आवडतील.
सो चला पुढे आमचं चालूच आहे, इथे गप्पा चालू आहेत, हळदी कुंकू चालू आहे आणि ववसणंसुद्धा चालू आहे. आता इथे गावाकडे आमच्या कसं असतं की वाण वगैरे ना मंदिरात गेले ना की तिथेच देतात, घरी वगैरे हळदी कुंकू करत नाही. आणि इथे पुण्यामध्ये ना प्रत्येक जणी आपापल्या घरी बायकांना बोलवून हळदी कुंकू सेलिब्रेट करतात. सो खूप छान वाटतं इथे सुद्धा आणि गावाकडे सुद्धा. मला यावर्षी गावीच जायचं होतं पण बर्फीची नेमकी परीक्षा सुरू आहे, सो त्याच्यामुळे जाता नाही आलं. असो, जे असेल ते असेल. चला बर्फीला मी खरं सांगते कन्व्हिन्स केलं होतं, प्रॉमिसही घेतलं होतं तिच्याकडून की तिथे गेल्यानंतर तू शूट घे प्लीज, पण खेळण्याच्या नादात तिचं राहूनच गेलं, त्यामुळे ते व्हिडिओ शूटिंग आहे ना एका दुसऱ्या मुलीकडून झालं. सो खरंच खूप छान वाटतंय आणि आपण असं आपल्या कामामध्ये बिझी असतो आणि आपणच कुठे शूट करत बसायचं अशा वेळेस नाही का, असं होतं. सो चला तिथले झाल्यानं आम्ही निघालोच होतो, तेवढ्यात ह्या सगळ्या जणीसुद्धा ओळखीच्या ताई भेटल्या, त्यांच्यासोबतही छान गप्पा मारल्या, त्यांनाही ववसलं, हळदी कुंकू दिलं. आणि आमच्या गावाकडे एक पद्धत आहे, वाढीव हळदी कुंकू देतात दुसऱ्या सुवासिनीच्या ज्या हळदी कुंकवाचं असतं करंडा त्याच्यामध्ये. सो तेही मी केलं आणि जेवढ्या जमतील तेवढ्या चालीरीती मी माझ्या गावाकडच्या म्हणजे निभवण्याचा प्रयत्न करतच असते. तसं तर आज सकाळपासून माझी थोडी तब्येतच खराब होती, म्हणजे माझा मूडच नव्हता, पण जसे साडी वेअर केली तसं एक वेगळीच एनर्जी. आत्ता पहा इथे बर्फी आली आहे, ती तिच्या मैत्रिणीसोबत खेळत होती. सो इतक्या लेट आली ती आणि तिचं प्रॉमिस तिलाच माहिती, ती खेळण्याच्या नादात कधी विसरली. घरी आल्यानंतर मी तुळशीलासुद्धा ववसून घेतलं, तुळशीजवळ एक खण ठेवला आणि तुळशीला हळदी कुंकू लावून नमस्कार केला. खरंच खूप छान दिवस गेला माझा. आणि
नंतर घरात गेले, जेवणाचं ताट वगैरे रेडी केलं आणि मग लक्षात आलं की अरे मुलांसोबत तर फोटोज क्लिक नाही केले.
मग परत बाहेर आले, मुलांसोबत छान छान फोटोज क्लिक केले आणि मुलांनासुद्धा खूप आवडलं. बर्फीची एक मैत्रीणसुद्धा आमच्यासोबत इन्व्हॉल्व झाली. सो सगळ्यांसोबत फोटोज काढले आणि नंतर घरात गेले. आजच्या जेवणामध्ये सिम्पलच बेत होता, खेंगाटची भाजी म्हणजेच भोगीची भाजी, त्यानंतर भाकरी, सकाळी केलेला शिरा होता आणि बेसन होतं. सो मला तर खूप आवडलं हे जेवण आणि आम्ही एन्जॉय केलं. मी एकटीच जेवले नाही, मुलांसुद्धा सोबत जेवले आणि संध्याकाळी गोडाचा स्वयंपाक केला. त्यानंतर मी बर्फीला घेऊन क्लासला गेले आणि गपचूप त्यांची शूटिंगसुद्धा काढलेली आहे. आज त्यांच्या क्लासमध्ये उडी उडी जाय या गाण्यावरती त्यांना डान्स शिकवला, पतंगी घेऊन सगळ्यांनी छान डान्स केला, तोही तुमच्यासोबत शेअर करते. खरंच छान वाटलं, म्हणजे ट्रेंडला धरून मुलंही काहीतरी वेगळं करतायत आणि क्लास लावल्यामुळे त्यांना ते वेगळ्याने करता येतंय.
घरी आल्यानंतर पटापट स्वयंपाक उरकून घेतला आणि परत रेडी झाली आहे मी, कारण आत्ता मला जायचं आहे हळदी कुंकवाला. 2-3 ठिकाणी बोलवलं होतं, सो तिथे निघालेच होते. तेवढ्यात बर्फीचे पप्पा आले, त्यांना म्हटलं लगेच जाते आणि लगेच येते. सो इथे पहा मस्त अशी रांगोळीसुद्धा आहे आणि लहान लहान मुलं कसे तिळगुळ वाटतायत.
काय बोलतो तू सगळ्यांना तिळगुळ देताना? डॅडी आलेत बघ पतंग घेऊन. मलाच.
मुलं त्यांचं बालपण मस्त एन्जॉय करतात. आपणही लहानपणी असेच तिळगुळ वाटलेत, तुम्हीही वाटले असतील. मला तर माझे लहानपणीचे दिवसही आठवले. चला इथे मी हळदी कुंकवाला त्या ताईंच्या घरी पोचले. त्यांच्या मुलींनी खरंच खूप सुंदर रांगोळी काढली होती, पाहूनच मन प्रसन्न झालं. त्यानंतर लगेचच तिथे हळदी कुंकू घेतलं आणि घरी आले. आणि मिस्टरांना मी प्रॉमिस केलं होतं की मी आज तिळाचे लाडू बनवेन. सो लाडू नाही, चला चिक्की बनवते पटकन झटकीपट. इथे तीळ भाजून घेतले, ते जेवायला दिलं त्यांना. आधी जेवण होऊस तोपर्यंत मी इथे तिळाची चिक्की बनवून रेडी केलेली आहे. थोड्याच प्रमाणात केली, पटकन झटकीपट होण्यासाठी. इथे गूळ पहा मी कढईत टाकला आणि असा मेल्ट करून घेतला आणि त्यानंतर चेक केला, पाक व्यवस्थित झाला आहे म्हणून लगेचच इथे मी तीळ टाकले. आता किती प्रमाणात तीळ टाकू हे जरा कन्फ्यूज होत होती, पण थोडे थोडे करून जेवढे वाटले तेवढे मी तीळ टाकलेत, ॲड केलेत आणि मस्त अशी पहा इथं चिक्कीचं बॅटर तयार आहे. आणि ते प्लेटमध्ये घेण्यासाठी इथे प्लेटला पण ग्रीस करून घ्यायचं होतं, तो प्लेटमध्ये तूप टाकलं, पटापट ग्रीस करून घेतलं आणि ते कढईतलं बॅटर सगळं त्याच्यामध्ये ओतलं. गरम भरपूर होतं त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मी इथे स्प्रेड केलं त्याला. उलातण्याने तर काय होत नव्हतं म्हणून पटापट चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड केलं आणि लगेचच त्याला चाकूने कट करून घ्यायचे, कारण एकदा गार झालं ना की मग कट करत हो म्हणजे वड्या पाडता येत नाहीत. सो लगेचच मी इथे कट करून घेतले आणि कट केल्यानंतर मुलं बाजूलाच येऊन बसली होती, कधी कट होतंय आणि पटकन आम्हाला चिक्की खायला भेटते असं झालं होतं त्यांना. खरंच खूप छान आणि टेस्टी झाली होती चिक्की आणि पहिल्यांदाच मी बनवली होती, म्हणजे माझ्या मम्मीच्या हातच्या मला तिळाच्या लाडवांची आठवण झाली. खरंच खूप छान आणि टेस्टी बनवते. आत्तासुद्धा मी बोलतीये ना तर मला ना डोळ्यात पाणी येतंय. खरंच खूपच गोड लाडू बनवत होते आणि लहानपणी आईच्या हातचे जे लाडू खाण्यात मजा असते ना ते स्वतः करून खाण्यात इतकी वाटत नाही. चला इथे वड्यासुद्धा छान पाडून झाल्यात आणि मी खरंच खूप इमोशनल झाले. चला आता मुलं पाहू काय म्हणतात ही वडी खाल्ल्यानंतर.
ये इकडं.
फुक मार आधी.
गार झाली.
कशी आहे?
सुपर झाली, सुपर भारी आहे, सुपर.
कशी झाली आहे?
माझ्या वरती कशाला दिलं चालली.
मी बनवलेली तिळाची चिक्की खरंच खूप छान झाली होती. माझ्या मुलांसाठी त्यांच्या आईने केलेली ही तिळाची चिक्की त्यांना आवडली जेवढी तेवढीच मला माझ्या आईच्या हातचे लाडू आवडतात. चला, तुम्हालाही तुमच्या आईच्या हातच्या लाडवांची आठवण आली असेल ना? खरंच खूप छान टेक्स्चर आलं होतं ह्या तिळाच्या चिक्कीला आणि तिळही खूप छान दिसत होते. तुम्हीही घरी बनवली असेलच ना? तुम्हाला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा छानसा फोटो आम्ही सगळ्यात एंडिंगला काढला आणि त्यानंतर अजून एका ठिकाणी हळदी कुंकवाला गेले आणि या छानशा चंद्रासोबत आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असताना आणि अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.